तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर नव्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कणकवलीला म्हणजे कोकणात. तर त्याचा ब्लॉग आपण आज बनवणार आहोत. आणि तुम्ही थंबनेलवरून तर पहिलं ओळखताच असाल की आज आपण गावी चाललो आहे. तर मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आपण गावी जातो आहे आणि सकाळची आपली ट्रेन आहे मांडवी, तर त्याने आपण जाणार आहोत. आणि आपली तिकीट आहे ना ती खेड ते कणकवली आहे, कारण आता पूर्ण फुल झाले सगळे गा मुंबईचे लोक ते गावी जायला निघाले होते, त्यामुळे म्हणजे निघालेत. तर आपल्याला अशी तिकीट भेटले तर ती कन्फर्म आहे. आता फक्त इथून आपल्याला जनरल तिकीट काढून जावी लागेल आणि स्लीपरचीच भेटली आहे, तर काय एवढं काही प्रॉब्लेम नाही, ते झोपून जाऊ. तर आता आपण इथून जाऊया, निघूया म्हणजे. आणि आजचा आपल्या ह्या ट्रेनचा ब्लॉग म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स दाखवूया माझा काय आहे तो, या तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर निघूया पटापट, जास्त काय बोलायचं नाही. तर फायनली निघालो आहे. मावशी सोडायला पण आली आहे तिकडे, झोपेमध्ये आहे थोडी. आणि बॅग वगैरे तुम्ही बघू शकता, ही बॅग घेतली आहे ट्रॉली आणि ही दुसरी बॅग. चला तर निघालो आहे सकाळी सकाळीच. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, एवढ्या लवकर निघालो पण येऊन काय फायदा झाला नाही. जे फास्ट ट्रेन जाते ना दादरपर्यंत ती लागली ए सी. ते ए सीमध्ये आपण तिकीट काढली नव्हती, काढली होती आपल्या जनरलची, जे साधी आपण जातो लोकल त्याची. तर आता त्याची वाट बघावी लागेल. सहा अठ्ठेचाळीसची आहे आणि आपली ट्रेन आहे सात पंचवीसची. तर बघूया किती वेळात पोहोचू, लवकर पोहोचलो पाहिजे. आणि आपल्याला परत जनरल तिकीट पण काढायचे आहे. तर गर्दी तुम्हाला माहिती आहे आता गावी जाणाऱ्यांची असणारच आहे, तर जनरल म्हणजे तिकीट काढायला पण खूप गर्दी असेल. तर आता सात वीसची ट्रेन आपली इथून निघेल दादरवरून आणि संध्याकाळी साडेतीनपर्यंत पोहोचेल. तर टाईम थोडा मागे पुढे होतो, तर बघूया तसं ॲडजस्ट करूया. आणि आता आपल्याला कुठे चढायचं आहे, म्हणजे स्लीपरमध्ये चढूया की दुसऱ्या डब्यामध्ये चढूया, तर आता बघू पुढे जाऊन. आता लवकर पोहोचू त्याच्यावरती आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे दादरला आणि दादरला येऊन फचका झाला, एवढा पण लवकर आलो, घाईघाई करत आलो. आणि ट्रेन होती ना आपली ती झाली आहे लेट, ती आता आठ वाजेपर्यंत येईल मांडवी, तर तो पण आता आपल्याला थांबावं लागेल. आणि इकडे येऊन आपण ना तिकीट काढायची राहून गेली, कारण गर्दी एवढी सकाळची होती जे म्हणजे लोकलला जाणाऱ्यांची, त्यामुळे तिकीट भेटली नाही. मग आता गाडी म्हणजे लेट आहे समजलं जाऊन तिकीट वगैरे काढली आणि एक बॅग म्हणजे आपली होती ती कोणतरी काका होते त्यांच्याकडे बोललो थांबा थोडा वेळ ठेवा इथे, मी जाऊन येतो पटकन काढून. आता ट्रेनची वाट बघायचं, बाकी काय हे नाही, म्हणजे आज गाडी लेट होती एवढं फिक्स आहे. तर टाईम बघा किती झाला आहे, आठ सत्तावन्न. आणि आपली one zero one zero three गाडी म्हणजेच मांडवी एक्सप्रेस आत्ता आली आहे, म्हणजे कमीत कमी दीड तास लेट आहे. म्हणजे आपल्या कणकवलीत जाऊक पण तेवढंच लेट होतं. आणि आपण असं एस फोर इथे आपला डब्बू असा स्लीपर.
बाय लवकर येईल काही तर समोरच्या काकी वगैरे ते एवढे वैतागलेले आहेत, त्यांका परत रिटर्न येऊचा म्हणून. नक्की काय प्रॉब्लेम झालो काय माहीत नाही कोणाकाच. मडगाव जाऊ दे आता येईल या. आणि आपला आता प्रवास पण चालू झाला. आपलं खरं प्रवास ह्यो खेडपासून चालू होतो, कारण आपली सीट तेव्हा आपल्या एक भेटलेली आहे. आणि आत्ता आपण फक्त थोड्या वेळासाठी जरा आपल्या सहनशक्ती काय बोलतात तर मनावर दगड ठेवून उभं राहायचं आपल्या बाजूक एका. तरी पण बघूया, माझ्या बसाक भेटला तर नशीब चांगलाच आहे, बघूया आता. तर फायनली मित्रांनो आपण निघालो आणि आपली ट्रेन पण येली आणि वाजली आहेत नऊ पाचला ट्रेन सुटली आपली दादरवरून. आणि आपली सीट पण भेटली, आपलं सामान वगैरे इकडे टाकून ठेवलं आणि बसलोय थोड्या वेळासाठी. म्हणजे आपली खेड ते कणकवली तिकीट आहे, पण अजूनपर्यंत ह्या सीटवरती कोण इला नाही म्हणून आपला बॅग वगैरे ठेवला आणि तोपर्यंत बसलो. तर आता करूया मुंबईला बाय बाय आणि आपण आता जाऊया कोकणात आपल्या गावात. मित्रांनो आपण बोललो ठाण्याला आणि लाईन बघू शकता तुम्ही जनरलची केवढी मोठी लागली आहे. नक्की कोणत्या गाडी लागली, सगळे मिक्स दिसतात. नशीब डोक्या लावला आपण खेडपासून लावला. खरं म्हणजे राजू काकांनी आपल्याला फोन करून सांगितलं नाही की म्हणजे खेडपासून गाडी खाली आहे तर ती तिकीट काढ म्हणून. आता आपल्या पण अशीच लाईन लावून यायचं होतं. आणि ठाणे आणि आपली सीट असं इकडे ही आणि आपल्यासमोर तर आजी आहेत एक. बघूया आता आपल्या सीटवरती कोण येतंय कोण नाही, नाही तर आपली सीट आपल्या भेटलेलीच आहे. मग बॅग वगैरे खाली ठेवलेली आहे. हे बघा चप्पल वगैरे काढलं, तुमका लाईन दाखवण्यासाठी गेलेलं आहे खास. तर आता आपण पोहोचणार आहोत पनवेलला आणि आम्ही आता उभे आहोत कारण आमच्या ज्या सीटवरती ते काका बसलेत, त्यांची सीट आहे पंधरा आणि सोळा. आणि वातावरण बघा बाहेरचा, मुंबई आपण आता ऑलमोस्ट सोडूच. आणि हे काका आहेत ते आपल्या समोरच्या सीटवरती आहेत, तर त्यांची तिकीट आहे ते चिपळूणपासून आहे. आणि बाकीचे खाली सगळे बसले आहेत ते वेटिंग लिस्ट. तर आता आपण आहोत मानगावला आणि ट्रेन पोचले बरोबर पावणे बारा. त्याच्यानंतरचं स्टेशन आहे खेड आणि आपली सीट इथे आहे समोर सेकंड नंबर डो आपला विंडो, तिकडे आपली सीट आहे. मानगावला खाली झाली ट्रेन. जनरल डब्यात पण भरपूर गर्दी होती, मागून येतात सगळेजण. आणि ऊन बघाय कडक आहे. चला तर आता आपण पोहोचलो आहोत खेडला आणि टायमिंग आहे एक. आणि आता आपली सीट आपण जाऊन बसूया.
कुछ ही प्लेटफॉर्म क्रमांक चलने
खेड बघू शकतास, इथे पण गर्दी म्हणजे खाली झाली ट्रेन, गर्दी कमी झाली आता.
सफल
बाकीच्यांका पण बसूक भेटतात इकडे खाली बसलेले. हे समोरचे काका आहेत ते पण आपल्या समोरच्या सीटवरती बसतील चिपळूणपासून.
Attention please, train number
तर चला आपल्या सीटवर बसूया आणि काय ना काय खाऊया आता, भूक तर लागली आता, एक वाजला.
Maharashtra Madgaon Mandvi.
मित्रांनो फायनली आपण आपल्या सीटवरती येऊन बसलो आहोत, हे बघा. आणि इकडे आता गरमी असल्यामुळे लस्सी, ताक, थंडा बिंडावाले फिरत आहेत. आणि समोरचे जे काका आहेत ते जेवण वगैरे घेऊन आले आहेत, ज्याने ज्याने ऑर्डर केलेली. तर बघूया आता ऑर्डर घेतात काय परत, असं घेत असतील तर मग आपण पण मागू काहीतरी खाऊ, नाही तर मग काय आपलं रत्नागिरीमध्ये रत्नागिरीचा फेमस वडापाव खायचा लागत. तर आपली बस आहे पाय सोडून खिडकी विडकी बंद करून घेतली, कारण वाफे असे गरम येतात ना, पूर्ण तापक झाला खूप सारं. आता पुढचं स्टेशन असा चिपळूण, चिपळूण हायवे. आवाज पण बसला, पाणी पिताय तेवढा संपता, थंडगार. दिसलो चिपळूण हायवे, समोसावाला. तर मित्रांनो वाजले दोन वाजून सहा मिनटं झालेत आणि आपण ऑर्डर केलेलं फ्राईड राईस आला आहे, त्याच्यासोबत आपल्याला रेड चिली सॉस भेटला आहे आणि आपला सीट नंबर. आणि आता आपण पोचलो संगमेश्वरला. त्या संगमेश्वरवरून आता गाडी निघेल. तर या साईडला लागली आहे समोरच दिवा गाडी आपली, जी मुंबईच्या दिशेने जाते. आता आपण हे थंड होते जरा, कारण गरम खूप आणि ह्याच्यात एकदमच गरम होतं ट्रेनमध्ये, त्यामुळे आपण एवढ्यात नाही खाऊ शकत. जरा थंड झालं की खाऊया. पाणी वगैरे घेतलेलं. तर निसर्गाचा आनंद घेत घेत आपण जेवूया. आणि हवा पण खूप भारी लागतात, थंडगार हवा येतात. तर मित्रांनो आता आपण आहोत रत्नागिरीला आणि रत्नागिरीवरनं गाडी सुटली आहे बरोबर साडेतीन वाजता. आणि काका वरती झोपलेले, खालती आले. काका कुठे उतरणार आहात तुम्ही बोललात? कुडाळाला. तर काका कुडाळाला उतरणार आहेत. आणि गावातल्याची वाईब्स वेगळीच आहे बघा, मस्त थंड हवा लागायला लागली आता. सकाळपासून गरम होत होता पण आता थोडं थंड वाटू लागलं. आणि आपल्या इकडे सगळे खाली झालेले आहेत. ही आहे ना छोटी पोरगी, जाम आवाज आवाज करते, भारी आहे पण. हे बघा भारी वाटतंय.
तर मित्रांनो आता पण रत्नागिरीला सोडली आणि रत्नागिरी आल्यावरती रत्नागिरीचा वडापाव आणि स्टेशनच्या आधीच थोडाफार सुकी मच्छी आहे त्याचा वास यायचा, मग आपण समजून जायचं की रत्नागिरी स्टेशन इलेला. आणि गरमी एवढी आहे ना जाम, बघा पूर्ण ओला ओला झाला, चिकचिकीत वाटतं, जाऊन जाऊन तोंड धुतंय आणि एवढी तहान लागतं खूप म्हणजे खूप बेकार गरम होता. तरी मध्ये मध्ये थंड हवा येतं आणि जसं गाव येतं आपलं तसं थोडा रिलॅक्स वाटतं आणि नवीन वाईब्स येतात एकदम भारी. तर कधी पोचतोय असं झालं, गाडी खूपच लेट झाली आहे, खूपच. तर बघू कोण घेऊ घेता वगैरे तर समजत तुमका किंवा आपण पुढे कसं जायचं ते. तोपर्यंत थोडा वेळ झोपूया. मगाशी राईस खाल्लेला तर झोप येतं अजून, तरी दहा वीस मिनटं झोपले थोडा वेळ, जशी सीट खाली होती तशी, आणि आता थोडा वेळ बसून राहिलो.
तर मित्रांनो आले टी सी काका, तिकीट वगैरे चेकिंग झाली, फक्त नंबर सांगायचा आहे. आता त्यांच्या हातामध्ये टॅब वगैरे असतात, त्याच्यामध्ये सगळं चेकिंग वगैरे करतात. आणि ह्या साईडला हे जे आहेत ना त्यांच्यावरती फाईन बसलं आहे. ज्यांनी जनरलची तिकीट काढून हे लोकं चढले आहेत स्लीपरमध्ये. तर सकाळी त्यांना वॉर्निंग दिली होती की उतरा म्हणून, पण ते काय लोकं उतरले नाही. आठ जण आठ दहा जण आहेत, अं, म्हणजे आपले यू पीवाले आहेत कुठचे तरी, त्यांच्यावरती फाईन बसणार आहे. बघ काय माहीत नाही किती बसतील. तर आपली तिकीट तर झाली आणि आपण वाजलेत पंधरा त्रेचाळीस. ते बघा तिकडे तिकडे चेकिंग चालू आहे सगळी. काकांची आणि माझी तिकीट कन्फर्म, नशिबान कन्फर्म भेटली, म्हणजे चांगलं डोकं लावलं सगळ्यांनी म्हणून. इकडचं पण एक दादा, त्याने पण सेम तसंच काढलं, चिपळूणवरून तिकीट काढले त्याने. चिपळूण ते कुठे तो उतरणार तिकडे असं. हे बघा ही छोटी बघा.
पण मित्रांनो आता पोचलोय वैभववाडी आणि वंदे भारत बघा पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये वंदे भारत मुंबईच्या दिशेने जाते. वा, एक दिवशी जाऊचा मग ह्याच्यात ना, लवकरच जाऊ आणि लवकरच ब्लॉग करू. हे बघा वैभववाडी रोड. राजापूर थांबली नाही कशाला काय समजलं नाही, गेली. चला आता आपलं पुढचा स्टॉप कणकवली. तर फायनली मित्रांनो आपण आता उतरलो आहे कणकवलीला. आपल्या कणकवलीत उतरलो आणि समोर जो आजीला घेऊन चालतोय ना तो आपला मित्र आहे ऋतुराज गावकर. तर आता भेटला, बऱ्याच दिवसानंतर भेटला तो. आणि आता आपण आहोत दोन नंबर प्लॅटफॉर्मला. आपल्या हे चेंज करू लागलो वरून, तर जाऊया. सर्वेश येऊन थांबलो, आपल्या घेऊ केलेलं.
ऋतुराज बघ इकडे, भरपूर दिवसानंतर भेटला. पहिलं असं बारीक होतो, आता बघा बाहुबली बनलं, बाहुबली. कणकवली गाडी भरपूर लेट झाली ना, कंटाळलो. थांब आजी तर जपली, थांब जरा, दमली आजी दमली. तर चला मित्रांनो क्रॉस करूया आपण. त्या चढावाक आपल्या काय बॅग खेचूक जमत नाही, चढ पडता पूर्ण, तरी पण खेचूया. आणि आपली कणकवली बघा, कणकवलीच काम चालू झालं की नाही काय माहीत नाही, बघूया. दमलंय. तर बाहेर येलो आणि आपले घेऊ बघा कोण सर्वेश, आणि आता जाऊया याच्याबरोबर. काम बघा काय चालू आहे स्टेशनचा, दिसणार पण नाही स्टेशन. हे सगळे स्टँडला जाणार आहेत. तर चला बसूया गाडीवरती. हाय बाय तरी कर बाबा, बऱ्याच दिवसानंतर. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. चला बघा कणकवलीचं काम चालू आहे, अजून पण दाखवते. आता बोईसर स्टेशन काही गायब झाला. चला तर मित्रांनो फायनली आपण आता आहोत बाजारपेठेमध्ये. सर्वेश आपल्या घेऊ गेलो, तुमका दाखवले मी. तर आता इलो पेट्रोल टाकूसाठी बाजारपेठे म्हणजे बस स्थानकाच्या बाजूला एस टी स्टँडच्या इकडे. तर आता मी थांबलो इकडेच आहे, तर तो तोपर्यंत पेट्रोल वगैरे टाकून येत आणि मग इथनं आपण जाऊया घरात जाऊ डायरेक्ट. तर आता काही थांबायचं नाही मध्ये. आणि गाडी खूप लेट झालेली, चार साडेचारला येतं, आज पाच वीसला आता आपल्या कणकवली सोडल्या. आणि कणकवली स्टेशनचं पूर्ण काम चालू झालेलं, म्हणजे काहीतरी नवीन डेव्हलपिंग करतात, तर लवकरच आपल्याला समजत कशा प्रकारे असणार आहे. आता सध्या काम चालू आहे त्यामुळे ओळखूच जमत नाही. बाहेर तुम्ही बघितलं असेल आता पूर्ण ते लाकडं वगैरे काय काय लावलेलं सगळं. तर आता आपण जाऊया घरी. आणि लेट झाली गाडी पण एवढं काय कंटाळलो नाही, जरा बरं वाटलं. फक्त गरमी गरमीमुळे कंटाळलो. आणि गावात येऊचा म्हटलं की कोणा कंटाळा येणारच नाही, एवढं फिक्स आहे. तर आता डायरेक्ट घरी जाऊया आणि नंतरच व्लॉग एंड करूया. तर फायनली मित्रांनो आपण पोचलो घरात आणि इल्या इल्या खेळाक सुरुवात पण झाली आहे. हे बघा इकडे यश, यश हाय कर, ओमकार आणि सगळे बाकी इकडे मंडळी बोलतात.
हाय.
Hi bye. <laughs>
सुरू झाला याचा.
हे बघा मम्मी पण बसते आतमध्ये, दिसता की नाही, काळोखात दिसत नाही. <laughs> आणि आता आम्ही खेळतो, सुरुवात झालेली आहे.
आता तुका पण दाखव उघडो असस तू.
चला नको, गरम होता ना तेवढा. चलो स्टार्ट.
काय ते काय सेवन फॅट काय काय?
सिक्स पॅक <laughs> सात सहा बिस्किट हा. चला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुढच्या भागामध्ये भेटू.